वाढवाच करा.
काय करताय? हा ए दिदू, तू काय करतेस?
आणि कोथिंबीर लावणार, कोथिंबीर लावणार.
बाळ, ए बाळा,
हा थांबा. आता हे माती केली आपण, इथले खडे काढावे लागतात. त्याच्यानंतर आधी पहिला धने आहेत ना,
खूप लावा, मला कोथिंबीरची भाजी खायची.
<laughs> एवढ्या ह्याच्यात किती येणार सांगा बरं.
जेवढं तेवढं मला द्या.
<laughs>
दिदू, ए बाळा,
हे धने आहेत, जवळ घ्या जरा. आपण एवढे तर लावूया याच्यात. डावी काय करायची माहिती आहे का, असे धने असायचे, आपली चप्पल असते ना, आणि रगडायची असे. आता आपल्याकडे ते नाही आहे, आपण ते नाही करू शकत, म्हणून असं करायचं. तर ह्याचे दोन पार्ट झाले पाहिजे. बाल्कनीमध्ये कोथिंबीर उगवली. हो का? हा तू पण करते, तू पण कर. आपण कोथिंबीर लावूया.
काय खाल्लेस? काय खाल्लेस का
तू काय खाल्ले?
तू? तुला थांब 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 थांब,
थांब.
टाक बाळा त्यामध्ये, आता टाका त्यामध्ये,
झाडातली झाले झाड झाड.
टाक बाळा, टाका. उठा उठा, तुमच्या हाताने टाका. त्यात त्यात टाकायचं आहे, झाडात टाकायचं बाळा.
ह्यात टाकायचं मला शोनो,
ती पानं काढून टाका. हा टाका त्यामध्ये, टाका.
ह्यात टाकूया आपण, ह्यात टाकूया. थांब जरा, ह्यात टाक,
हा टाक, उचल आणि टाक त्यात, उचल, हा उचल आणि टाका.
टाका. हा लावा लावा.
बरोबर, हा हा बरोबर, हा गुड गर्ल.
धने खाणार आहे माझं बाळ, कोथिंबीर खाणार आहे.
टाका सगळं सगळं, ताट उचलून टाक.
जाड जाड धने. टाक, लावली आपण कोथिंबीर. खूपच झाली ती, खूपच धने झाले.
चिखल आहे सगळा पाठीमागे.
त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. मी ग्लास भरून आणले.
आहे का?
तर पाणी टाकूया. मस्त असं पाणी टाकूया.
दिदू.
हा, आता नाही, बस झालं. आता काय करायचं हे? आता वेट करायचं, कधी येईल आपल्याकडे चिकून.
पुढच्या आठवड्यात.
हा, डेली थोडं थोडं पाणी घालायचं. लावली लावली की आता लावली आता.
चला दिदू, टाटा कर, बाय कर.
बाय.
दिदू, बाय कर.
बाय.
इकडे बघ, इकडे बाय कर.
तिकडे करा बाय.
बाय कर.
हा.